नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, सेक्सेल सिमेंटची बऱ्यापैकी सर्वच पशुपालकांना माहिती आहे. त्यामुळे आपल्याकडे असणाऱ्या गायीची संख्या लवकर वाढवण्यासाठी किंवा आपला गोठा लवकर वाढवण्यासाठी सेक्सेल सिमेंटचा वापर ते करत असतात. सेक्सेल सिमेंट वापरण्याचे बरेच फायदे असतात, जसे की आपण आपल्या गावामध्ये आपल्या गोठ्यामध्ये बाहेर देशातील ब्रीड डेव्हलप करू शकतो. त्या लोकांनी हे ब्रीड तयार करण्यासाठी 8 ते 10 वर्ष लागलेले असतात त्यांना, आणि ते आपण एका वर्षात आपल्या गोठ्यात तयार करू शकतो. हा अगदी चांगला फायदा किंवा मोठा फायदा म्हणायला काय हरकत नाही. त्याचबरोबर कोणत्याही आजाराचा शिरकाव यांना नसतो, कारण ते हे सेमेन हे लॅबमध्ये टेस्टेड केलेले असते. त्याचबरोबर सेक्सेल सिमेंटच्या वापरणे डिस्टोकिया होण्याचे प्रमाण खूपच कमी असते. म्हणजे गाईची डिलिव्हरी होत असताना वासरू अडवण्याचा जो प्रकार असतो तो यामध्ये खूप कमी असतो, कारण कालवड आपल्याला त्या गाईला कालवडच होणार असते. खोंडापेक्षा किंवा पाड्यापेक्षा वजनाने कालवड ही कमीच असते. मित्रांनो, आता मेन पॉईंट म्हणजे मेन मुद्दाच तुम्हाला सांगतो. म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या गाईला हे सेक्सेल सिमेन वापरतो त्यावेळेस त्याचा जो कन्सप्शन रेट असतो हा कसा वाढवायचा याची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात पहिला पॉईंट जो आहे तर तो आहे की ज्यावेळेस गाईला सेक्सेल सेमेन आपण भरवतो किंवा सेमेन भरवण्यापूर्वी आपले डॉक्टर काय करतात की सेमेन हे पाण्यामध्ये टाकतात आणि ज्या पाण्यामध्ये ते सेमेन टाकतात त्या पाण्याचे तापमान हे 37 अंश सेल्सिअस असते आणि हे सेमेन त्या पाण्यामध्ये 15 ते 20 किंवा 25 सेकंदच एवढेच ठेवतात आणि नंतर ते बाहेर काढून गनमध्ये लोड करून गाईच्या गर्भाशयात सोडतात. याला थ्रॉईंग करणे असे म्हणतात. आता काय काय डॉक्टर करत नाहीत तो भाग वेगळा, पण आपल्याला जर सेक्सेल सेमेनने पहिल्याच शॉटमध्ये गाईला जर गाभण घालवायचे असेल तर थ्रॉईंग थोड्या वेगळ्या पद्धतीने करावी. ती कशी करावी ते मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आम्ही हा प्रयोग सेक्सेल सेमेन वापरताना करतो, त्यामुळे हा टेस्टेड प्रयोग आहे. मित्रांनो, सेक्सेल सेमेनचे थ्रॉईंग करत असताना पाण्याचे टेम्परेचर आहे 37 अंश सेल्सिअस ठेवायचे, हे बरोबर आहे. आणि त्या पाण्यामध्ये सेमीन जे आपण ठेवतो ते बरोबर 45 सेकंद ठेवावे. 20 ते 25 सेकंद नाही, बरोबर 45 सेकंद ते 37 अंश सेल्सिअसच्या पाण्याच्या तापमानामध्ये ते ठेवावे आणि नंतर बाहेर काढून कोरड्या कपड्याने स्वच्छ करून गनमध्ये लोड करावे, नंतर गाईच्या गर्भाशयात सोडावे. या प्रकारे थॉईंग आपण आपल्या डॉक्टरांना करण्यास सांगावे.
हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा पॉईंट तुम्हाला सांगतो, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आपली गाय माझावर आल्यावर आपण काय करतो की सकाळी माझावर आली तर संध्याकाळी लगेच डॉक्टरांना बोलवून तिला सेमेन भरवतो. तर तसे न करता माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्हाला गाय माझावर आली आहे हे लक्षात येते तेव्हापासून 18 ते 24 तास, म्हणजे 18 तासानंतर आणि 24 तासाच्या आत त्या गाईला हे सेक्सेल सिमेन भरवावे. या टायमिंगमध्ये गाईला भरवले तर गाय 100% गाभण राहत असते. गाय माझावर आल्यानंतर 18 ते 24 तासाच्या दरम्यानच का भरवायची तुम्हाला सांगतो, कारण आम्ही आमच्या गोट्यामध्ये ऑलप्लेक्स कंपनीचे सेन्सर बसवले आहे. त्यामुळे त्याची माहिती अशी आहे की गाय माझावर आल्यानंतर 18 ते 24 तासाच्या आत आपण तिला भरवायचं आहे. या टायमिंगमध्ये सेमीन जर भरवले तर 100% कन्फर्म आपली गाय गाभण राहते, असा आमचा अनुभव आहे. कारण काय होते की या काळामध्ये गाय आपले स्त्रीबीज हे सोडत असते आणि त्याच वेळेस जर आपण सेमेन सोडले, हे सेक्सेल सेमेन सोडले तर त्यामध्ये स्पर्म तिच्या गर्भाशयात सोडले तर तिचा स्त्रीबीजाचे आणि आपण सोडलेल्या सेमेनच्या वीर्यामधील शुक्राणूचे अगदी सहजपणे मिलन होते आणि आपल्या गाईची गर्भधारणा ही सफल होते. हा अगदी महत्त्वाचा पॉईंट आहे, याची बऱ्याच जणांना कदाचित माहिती नसेल. पशुपालक मित्रांनो, या सेक्सेल सिमेनचा आणखीन कन्सप्शन रेट जर तुम्हाला वाढवायचा असेल तर गाय भरवण्याआधी त्या गाईला रिसेप्टाल या नावाचे एक इंजेक्शन येते, ते 5 मिली द्यायचे आहे किंवा गायनारेचे हे इंजेक्शन तुम्ही देऊ शकता. या दोन्हीपैकी एका इंजेक्शनचा वापर सेक्सेल सिमेन देण्या अगोदर, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस सेमेन देणार आहात त्याच्या अगोदर 4 ते 5 तास हे इंजेक्शन आपल्याला द्यायचे आहे. आता हे इंजेक्शन दिल्याने काय होते की खरं तर नॉर्मल नैसर्गिकरित्या गाय माझावर आल्यानंतर एकच स्त्रीबीज सोडत असते, पण या इंजेक्शनने काय होते की मल्टिपल ओव्ह्युलेशन होते, म्हणजे स्त्रीबीज सोडले जातात. म्हणजे 3 ते 4 अंडी किंवा त्यापेक्षा जास्त स्त्रीबीज ती गाय सोडत असते. त्यामुळे काय होते की गर्भधारणा होण्याचे जे चान्सेस असतात ते जे वाढत असतात, त्यामुळे गाय लगेच आपली गाभण राहू शकते. म्हणून सेक्सेल सिमेनचा वापर करत असताना गायनरेज किंवा रिसेप्टाल या दोन्हीपैकी एका इंजेक्शनचा वापर करावा, हे आपल्या फायद्याचे ठरते. मित्रांनो, खरं तर सेक्सेल सिमेनची किंमत खूप जास्त असतात, त्यामुळे आपल्याला सारखे सारखे सेक्सेल सिमेन वापरणे खूप खर्चिक होत असते, कारण याचा कन्सप्शन रेट फक्त 30 ते 33% एवढाच असतो. त्यामुळे शक्यतो आपण हे सेक्सेल सिमेन असते याचा वापर पहिलारू कालवडीवरच करावा, कारण या पहिलारू कालवडीचे गर्भाशय फ्रेश असते, त्याच्यामध्ये कसलेच इन्फेक्शन नसते.
त्या मानाने गाईच्या गर्भाशयात एखाद्या वेळेस काय असतं की इन्फेक्शन असू शकतं, कारण तिची डिलिव्हरी झालेली असते, एखाद्या वेळेस थोडे इन्फेक्शन असू शकते. म्हणून आपण शक्यतो कालवडीलाच सेक्सेल सिमेन वापरावे. असं नाही की कालवडीलाच वापरावे, गाईलाही तुम्ही वापरू शकता जर माज क्लिअर असेल, इन्फेक्शन नसेल तर. आणि कालवडीला सेमेन सोडत असताना एका गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे त्या कालवडीचे वजन 300 किलोपेक्षा जास्त असावे. आणि कालवडीचा पहिला माज आणि दुसरा माज आपण सोडावा आणि तिसऱ्या माजाला ती कालवड भरवावी. याने तिचा कन्सेप्शन रेट खूप वाढतो. त्या मानाने गाईमध्ये जर आपण तिसऱ्या किंवा चौथ्या वेताला जर आपण सेक्सेल सिमेन सोडले तर त्या चौथ्या पाचव्या वेतामध्ये गाईचं कन्सेप्शन कमी झालेलं असते, कन्सेप्शन रेट कमी असतो. पहिल्या एक दोन वेतामध्ये गाय गाभण लगेच राहू शकते, पण तिसऱ्या चौथ्या वेतामध्ये त्याचं कन्सेप्शन कमी होत असतं. त्यामुळे शक्यतो फर्स्ट टायमरलाच आपण हे सेक्सेल सिमेन वापरावे. मित्रांनो, आता ज्या गोष्टीची जी माहिती मी दिली या व्हिडिओमध्ये त्याचा वापर तुम्ही सेक्सेल सिमेन भरवताना केला तर तुमच्या गाईचा कन्सेप्शन रेट नक्कीच वाढलेला तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.